जय जिजाऊ, जय शिवराय मित्र. रत्नागिरी जिल्ह्यात मालवण जवळ बसलेला हा भरतगड किल्ला. हा किल्ला एक लहानसा आहे, परंतु समुद्र किनाऱ्याच्या जवळ आहे. इसवी सन सोळाशे सत्तर ते सोळाशे पंच्याहत्तर या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे बांधकाम केले होते, असे त्यांच्या नोंदीमध्ये समजते. हा किल्ला काळ्या दगडांनी बांधलेला असून समुद्र किनाऱ्यावरती हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा त्या काळात वापर केला जायचा. या किल्ल्याच्या भोवती भक्कम तटबंदी, पाण्याची टाकी, लहान प्रवेशद्वार आजही आहेत. मात्र रहस्य असे आहे की या किल्ल्यावरती नेमके किती सैनिक असायचे त्या काळात, इथल्या गुप्त मार्गांचा उपयोग कुठे व्हायचा, ठोस पुरावा आजही मिळत नाही. अठराव्या शतकात मराठ्यांचं सामर्थ्य वाढवण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार या किल्ल्याचा आहे. मात्र अठराव्या शतकानंतर ब्रिटिशांनी या किल्ल्याला आपल्या ताब्यात घेतल्यानंतर या किल्ल्याचा इतिहास लुप्त झाला. आज भरतगड किल्ला जरी छोटा असला तरी मराठ्यांच्या समुद्रावरच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. तर अशा प्रकारे या किल्ल्याचा इतिहास आहे मित्र. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा. छान वाटल्यास.